रास्त मागण्यांसाठी चंद्रपूर जिल्ह्यातील दिव्यांग बांधव धडकले जिल्हाधिकारी कार्यालयावर. प्रहार दिव्यांग क्रांती संस्थानचे सर्वेसर्वा बच्चू कडू यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत शुक्रवार दिनांक 12 डिसेंबरला चंद्रपूर जिल्ह्यातील दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर आपल्या रास्त मागण्यांसाठी धडकले. शासनानं आमच्या रास्त मागण्यांची पूर्तता करावी अशी मागणी करत त्यांनी चंद्रपूरचे जिल्हाधिकारी यांना मागण्यांचं एक लेखी निवेदन सादर केले. यावेळी कल्पना शिंदे यांनी आपलं एक मनोगत व्यक्त केले. विदर्भ विशेषसाठी चंद्रपूरवरून आमचे विशेष प्रतिनिधी किरण घाटे.
नमस्कार, मी कांचन रामेश्वर भोरे, बल्लारशावरून. आज बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली जे काम चालू आहे ते खूपच म्हणजे सराहनीय आहे. माझं असं म्हणणं आहे कलेक्टर साहेबांना की त्यांनी जे दिव्यांगांना जे मेन आर्थिक प्रॉब्लेम आहे, जसं की दिव्यांग काम करते पण त्यांच्याकडे दुकानाची व्यवस्था नाही आहे, तर दुकानं त्यांनी एक चाळ काढून द्यावी. जसं चंद्रपूर, बल्लारशाह, खेड्यागावात जे जे जिथं जिथं दिव्यांग आहे चाळ काढून द्यावी. आणि कुठपर्यंत निराधारच्या पैशावर जगणार आहे, स्वतःच्या बलबुत्यावर जगण्याची त्यांनी प्रेरणा द्यावी सगळ्यांना. आणि कलेक्टर साहेबांना एकच हे मागणं आहे की त्यांनी चाळ काढून द्यावी आणि आमदार फंडमधून जे काही आहे निधी ते दिव्यांगांच्या सायकलीवर खर्च करावा त्यांनी. आणि दिव्यांगांना त्यांनी जसं पहिले सायकली वाटप केल्या, आज 5 ते 6 वर्ष झालेले आहे त्यांनी सायकली वाटप केल्या नाही. तर माझं म्हणणं असं आहे की ते सायकल दिल्यामुळे आज दिव्यांग बाहेर निघले, तर आता त्यांच्या सायकली खराब झाल्या आहे. 3 वर्षाच्या नंतर त्या सायकली चालत नाही. तर माझं एकच म्हणणं आहे की सायकली पण द्या तुम्ही आणि रोजगार पण द्या. हा आम्हाला एक सगळ्यांना चाळ काढून द्या तुम्ही प्रत्येक शहरामध्ये. नमस्कार, जय हिंद, जय भारत.
विदर्भ शासनसाठी प्रियंका गायकवाडसह चंद्रपूरहून किरण घाटे. भाऊ, आज जिल्हाधिकारी कार्यालयात अनेक दिव्यांग बांधव आलेले आहे, नेमक्या त्यांच्या मागण्या कुठल्या आहे?
दिव्यांग बांधव यांना अनेक शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही आहे आणि त्यामुळे आज संपूर्ण महाराष्ट्रभर माननीय बच्चूभाऊ कडू यांनी धरणे आंदोलन पुकारले आणि त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये संपूर्ण दिव्यांग बांधव यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या विविध मागण्यांचे निवेदन देऊन त्या मागण्या तात्काळ पूर्ण करण्यात याव्या या पद्धतीनं एक निवेदन देऊन आम्ही समोरचा पुन्हा काय आंदोलन करता येईल किंवा कोणत्या पद्धतीनं प्रशासनावर दबाव आणता येईल या पद्धतीनं कार्य करणार आहोत. त्यामधील अनेक मागण्या ह्या दिव्यांग बांधवांच्या शासन निर्णयानुसार आमदार आणि खासदार यांच्याकडून 5% निधी हा येत असतो, पण तो आजपर्यंत मला वाटत नाही की कोणत्याच आमदारानं खर्च केलेला असेल किंवा खासदारानं खर्च केलेला असेल किंवा पालकमंत्र्यांना खर्च केलेला असेल. त्यामुळे हा प्रत्येक वर्षाला जो 5% निधी आमदारांना खर्च करण्यात येतो तो आपल्या विधानसभेमध्ये जेवढे दिव्यांग बांधव असेल त्या दिव्यांग बांधवांच्या नावावर खर्च करण्यात यावा, त्यांना रोजगाराचं उपलब्ध करून देण्यात यावा. कोणाला सायकल लागत असेल किंवा कोणताही त्यांच्याकडून जे रोजगारासाठी उपलब्ध होणार त्या पद्धतीनं त्या शासकीय निधी खर्च करण्यात यावा. त्याच्यानंतर जिल्हाधिकारी व पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली ज्या समित्या नेमण्यात येतात तालुका स्तरावर, त्या तालुका स्तरावर आजपर्यंत कोणत्याही दिव्यांग बांधवांच्या समित्या स्थापन करण्यात आलेल्या नाही. त्या तात्काळ म्हणजे जवळपास 15 दिवस किंवा ह्या एक महिन्याच्या आत त्यांनी तात्काळ त्या समित्या स्थापन करून त्या समितीमध्ये आपले दिव्यांग बांधव सदस्य झाले पाहिजे व त्यातून ज्या योजना, शासकीय योजना आणि ज्या कोणत्या पण 1500 रुपये असेल, 2500 रुपये जे नाही झाले, ज्यांचे अटकलेले आहेत त्यांना ते पूर्ण करून देण्यात यावं. त्या समितीच्या सदस्यांनी त्या संपूर्ण मागण्या तहसीलदारापर्यंत नेऊन त्या पूर्ण करून देण्यात याव्या.
आज आपण प्रत्यक्षात कोणाला भेटणार आहे व निवेदन सादर करणार आहे?
त्यानंतर आम्ही आता जिल्हाधिकारी साहेबांना भेटणार आहोत पण आणि त्यांना या पद्धतीचं सर्व दिव्यांग बांधवामार्फत निवेदन देणार आहोत.
विदर्भ शासनसाठी चंद्रपूरहून किरण घाटे.